LalKrushnAdwani यांना देखील bharatratn जाहीर झालं आहे. लालकृष्ण अडवाणींचं एकूणच भाजपासाठीचं योगदान पाहता त्यांना bharatratn न मिळाल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. मात्र सरकारने पुन्हा एकदा अनाउन्समेंट करत अडवाणींना bharatratn जाहीर केलाय. तर पंतप्रधान Narendra Modi यांनी त्यांच्या एक्स खात्यावरून ही माहिती दिली. पंतप्रधान Narendra Modi यांनी एक्स पोस्टवर लिहिलंय की, मला हे सांगताना अत्यंत आनंद होत आहे की Lal Krishna Advani यांना bharatratn पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. मी त्यांच्याशी संवाद साधला असून या पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आमच्या काळातील सर्वात प्रतिष्ठित नेत्यांपैकी एक असलेले अडवाणी यांचं भारताच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान आहे. संघटनेच्या तळापासून त्यांनी कामाला सुरुवात केली आणि उपपंतप्रधान पदापर्यंत मजल मारत देशाची सेवा करण्याचं काम केलं. केंद्रीय गृहमंत्री आणि माहिती व प्रसारण मंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. पण अडवाणींना bharatratn देऊन Narendra मोदींनी अडवाणींच्या एका महत्त्वाच्या उपकाराची परतफेड देखील केली. नेमकी कशी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. दोन हजार दोनच्या गोध्रा दंगली आणि या दरम्यान गुजरातमधील Narendra Modi सरकारची भूमिका यावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात होतं. मोदींवर गुजरात दंगलीचा आरोप करून मोठ्या प्रमाणात टीका होत होती. गुजरातमधील या घटनेवर विरोधक केंद्र सरकारला देखील घेरत होते. केंद्रात अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं, तर Lal Krishna Advani उपपंतप्रधान होते. मात्र त्याच वेळी या दोघांमध्ये काही टोकाचे मतभेद देखील होते. यातच अजून एका मोठ्या मतभेदाची भर पडणार होती. दंगलीनंतर मोदींवर होणारी टीका आणि दंगली दरम्यानची मोदींची भूमिका यावरून वाजपेयी मोदींवर प्रचंड नाराज होते. याच पार्श्वभूमीवर गोव्यात भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आपल्या नाराजीला वाट मोकळी करून देत वाजपेयींनी Narendra मोदींचा राजीनामा घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र याला अडवाणी आणि त्यांच्या कॅम्पचा जोरदार विरोध होता. कोणत्याही परिस्थितीत Narendra Modi यांचा राजीनामा स्वीकारायचा नाही अशी अडवाणींची मागणी होती. तशी ती त्यांनी वाजपेयींना कळवली देखील होती. मात्र वाजपेयी आपल्या निर्णयावर ठाम होते. मोदींनी राजधर्माचं पालन केलं नाही असा वाजपेयींनी निष्कर्ष काढला होता आणि मग अडवाणींनी त्यासाठी एक वेगळीच ऍक्शन घेतली. ठरल्याप्रमाणे भाजपची गोव्यातील राष्ट्रीय बैठक चालू झाली. सर्व नेते बोलून झाल्यानंतर मोदी उभे राहिले. त्यांनी गुजरात दंगलीची कारणं आणि त्यातील सरकारची भूमिका स्पष्टपणे सांगितली. मोदींच्या आक्रमक भाषणाने जोरदार वातावरण निर्मिती झाली होती. मोदींनी मग नेमकंच टायमिंग साधत त्यांचा राजीनामा सर्व सभेपुढे सुपूर्त केला. मात्र यानंतर सभागृहातील वातावरण अचानक बदललं. भाजपच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतील नेत्यांनी मोदींच्या बाजूने घोषणा देण्यास सुरुवात केली. मोदींचा राजीनामा स्वीकारण्यास ते जोरदार विरोध करू लागले. यामध्ये अडवाणी गटाचे नेते अजूनच आक्रमक होत होते. यामुळे वाजपेयींचे समर्थक समजल्या जाणाऱ्या नेत्यांवर देखील दबाव येत होता.
त्यामुळेच प्रमोद महाजनांसारखे नेते देखील जोरदार विरोध करू लागले. वाजपेयींसाठी हा मोठा धक्काच होता. सर्व पक्षच त्यांच्या विरोधात जात होता. पक्षनेत्यांनी आवाहन करून देखील नेते शांत होत नव्हते. त्यात मोदी हे त्यावेळी केवळ एका राज्याचे नेते होते, त्यामुळे त्यांना राष्ट्रीय पातळीवर एवढा पाठिंबा मिळेल असं कोणाला वाटत देखील नव्हतं. त्यामुळे वाजपेयींना हे सगळं अनपेक्षित होतं. मात्र नंतर या सर्व घडामोडीवरील नायक कोण याच्या चर्चा बाहेर आल्या तेव्हा सर्व घटनाक्रम समोर आला. Lal Krishna Advani यांनीच या सर्व मोदींच्या राजीनाम्याला विरोध करण्याची स्क्रिप्ट लिहिली होती. त्यांच्या निदर्शनानुसारच भाजपचे बडे नेते मोदींच्या बाजूने घोषणा देत होते. त्यामुळे शेवटी मोदींच्या राजीनाम्याचा निर्णय वाजपेयींना टाळावा लागला. जर मोदींचा राजीनामा स्वीकारण्यात आला असता तर त्यांच्यासाठी तो मोठा डाऊनफॉल ठरला असता. त्यांच्या राजकीय भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असतं. काँग्रेसकडून जे मौत का सौदागर म्हणून त्यांच्यावर टीका होत होती तिला अजूनच बळ मिळालं असतं. पर्यायाने आज पंतप्रधान म्हणून Narendra Modi हे नाव देखील समोर आलं नसतं. मात्र अडवाणींच्या त्या खेळीने मोदींचं केवळ मुख्यमंत्रीपदच नाही तर त्यांच्या राजकीय जीवनाला देखील एक पुनर्जन्म मिळाला. अशाच नवनवीन इंटरेस्टिंग फॅक्टसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.